पोहण्यास गेलेल्या चार युवकापैकी एका तरुण युवकाचा मृत्यू. यशोदा नदीकाठी डिगडोह रोडवरील घटना. पोहायला जाणे बेतले या तरुण युवकाला. देवळी नगर परिषद लेआउटमध्ये राहणारे टोंग परिवारातील मृतक रोशन राजू टोंग वय वर्ष 16, त्याचाच भाऊ अक्षय राजू टोंग वय वर्ष 23, तसेच तुळशीराम प्रकाश पवार वय वर्ष 18, वैभव अरुण चव्हाण वय वर्ष 15 हे चौघे यशोदा नदीकाठी असलेल्या विहिरीमध्ये पोहण्याकरिता दिनांक 29 मे रोजी दुपारी पोहण्याकरिता गेले असता चौघांपैकी रोशन राजू टोंग हा विहिरीमध्ये बुडून मृत्यू पावलाय. मृतक रोशन टोंग, त्याचाच भाऊ अक्षय राजू टोंग व दोघे मित्र पोहत असताना रोशन याने विहिरीवरून उडी मारली व तो विहिरीमध्ये खोलवर गेल्याने पाण्यावर तर आलाच नाही. उपस्थित तिघांनी रोशन रोशन बोलायला सुरुवात केली व जोरजोराने कल्ला केला. आजूबाजूच्या शेतातील व रस्त्यावर जाणाऱ्यांनी विहिरीकडे धाव घेतली, परंतु रोशन कुठेही दिसला नाही. घटनेचे गांभीर्य लक्षात घेता उपस्थितांनी देवळी पोलिसांना या घटनेची माहिती दिली. देवळी पोलीस काही वेळातच घटनास्थळावर उपस्थित झाले व झालेल्या घटनेचा पंचनामा करून उपस्थित नागरिकांच्या साहाय्याने विहिरीमध्ये बुडलेले रोशनचे प्रेत विहिरीतून बाहेर काढण्यात आले व शवविच्छेदनाकरिता वर्धा शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आले. जीवघेणी विहीर ही ठरली. सदर विहीर यशोदा नदीच्या काठावर डिगडोह रोडवर पोहण्यासाठी मोठ्या विहिरीचे अवैध पद्धतीने बांधकाम करण्यात आलेले आहे. तसेच कसलीही कोणाचीही परवानगी घेण्यात आली नसल्याचे कळते. या विहिरीवर पोहण्यासाठी सकाळपासून पोहणारे जातात. या विहिरीवर कोणत्याही प्रकारचे सुरक्षा नाही व या विहिरीवर कुणाचेही नियंत्रण नाही. ही विहीर बेवारस आहे. त्यामुळे या विहिरीमध्ये आतापर्यंत 3 ते 4 युवकांचे बुडून मृत्यू झालेले आहे. या प्रकरणी प्रशासनाने व पोलिसांनी सदर विहिरीवर सुरक्षा व कमी वयोगटातील युवकांना पोहण्यास बंदी घालण्यात यावी अशी नागरिकांची मागणी आहे. पुढील तपास देवळी पोलीस करत आहे. सागर जोरे, SAHASIK NEWS 24, Deoli.